त्याने मी माझी असणारी रात्र त्याकडे पाहून काढली. बंधूंनो, ही दीपक त्या पद्धतीचा असणारा दीपक आहे. हा दीपक समाजासाठी अहोरात्र काम करून पूर्ण त्याग करण्यासाठी तयार आहे. हा वसा त्यांनी घेतला. माझी एकच समाज बांधवांना विनंती असेल की या दीपक मध्ये असणारं तेल कुठेही कमी पडी देऊ नका, वात कुठेही खंडू देऊ नका. होता होईल असणाऱ्या समाज बांधवांनी त्यामध्ये तेल टाकण्याचं काम जरूर करावं. तेल टाकण्याचे दोन अर्थ होतात, त्या भानगडीत मी जाणार नाहीये, परंतु तेल टाकावं. तेल जर कुणाला टाकता आलं नाही तर कमीत कमी त्यामध्ये पाणी टाकण्याचं पापक काम करू नये, अशी सुद्धा विनंती त्या माध्यमातून मी करेन. कारण हा एक दीपक जरी आज आपल्याला दीपक दिसत असला आणि हा पेटत असला तरी सुद्धा दीपकने दीपक, दीपकने दीपक पूर्ण पेटून या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठा भडका झाल्याशिवाय राहणार नाहीये. आणि प्रचंड प्रमाणात अंधारमय अवस्थेत असलेला आपला मागण्या या परत पुन्हा आणखीन उजाडात आणण्याचं काम बंधूंनो या माध्यमातून, या दीपकच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून अत्यंत चांगला लढा माननीय दीपक भाऊंनी हातात घेतला. बऱ्याच जणांना असणाऱ्या या गोष्टी थोड्याशा नाविन्यपूर्ण, थोड्याशा वेगवेगळ्या पद्धतीने वाटत जरी असल्या तरी आरक्षणाच्या संदर्भात काय भूमिका घ्यावी, कशी घ्यावी या संदर्भातले ते अत्यंत हुशार आहे, अत्यंत अभ्यासू आहे आणि त्याच पद्धतीने अत्यंत त्यागमय आहे. त्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंतचा प्रवास घडवला. इथून पुढे सुद्धा चांगला असणारा प्रवास त्यांच्या माध्यमातून नक्कीच घडेल. सामाजिक असणारी भान ठेवून आणि समाजासाठी जे जे काय करता येईल, वास्तविक पाहता आज समाजाचं ते नेतृत्व करतायत, पण समाजाच्या नेतृत्वाच्या पलीकडे जाऊन सुद्धा जिथं अन्याय, अत्याचार, दुराचार, व्यभिचार, भ्रष्टाचार या गोष्टी त्यांच्या कानावर पडतात, त्या त्या वेळेस दीपक भाऊ आवर्जून असणारे चार पावलं पुढे येऊन लढा देण्यासाठी बंधूंनो तयार झालेले आहे. हे सुद्धा आम्ही जवळून बघितलेलं आहे. वास्तविक पाहता तुम्ही म्हणत असाल की दीपक भाऊ बद्दल हा माणूस असं का बोलतो? वास्तविक पाहता त्यांनी सुद्धा निवडणूक आमच्या भावाच्या विरोधात लढवलेली आहे. मोठ्या मनाने, अत्यंत चांगल्या अंतःकरणाने सुद्धा निवडणूक कशा पद्धतीने लढवली पाहिजे त्या पद्धतीने सुद्धा लढवली, पण मनामध्ये बंधूंनो कुठेही कटुता नाहीये.
हा एक आदर्श घेण्यासारखा आहे आणि असं असणारं चांगलं नेतृत्व आपण जपावं. महाराष्ट्रातलं एक उदयनमुख असणारं नेतृत्व आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि त्याला आपण होता होईल ताकद देण्याचा प्रयत्न बंधूंनो करावा. जालन्याच्या भूमीचा इतिहास जगाच्या पाठीवर आज होतोय. पुन्हा आणखीन इथं लबानी समाजाचा असणारा, बंजारा समाजाचा अत्यंत ऐतिहासिक असणारा मोर्चा मोठा झाला. मराठा समाजाचे मोर्चे कशा पद्धतीने झाले हे सर्वश्रुत असणाऱ्या जगाला माहिती आहे. पुनश्च आणखीन धनगराचा असणारा एल्गार हाही सुद्धा असणाऱ्या महाराष्ट्राच्या तमाम भारताच्या असणाऱ्या जगाला दाखवण्याचं काम जो पूर्वी इतिहास असणाऱ्या दीपक भाऊंनी सांगितलं त्याच पद्धतीने पुनश्च आणखीन त्याची पुनरावृत्ती व्हावी अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो. आणि इतर समाजाचे असणारे जे ST आरक्षित असणारा जो वर्ग ऑलरेडी आहे त्यांनाही सुद्धा माझी विनंती आहे की त्यांच्याही आरक्षणाला कुठेही सुद्धा धक्का लागणार नाहीये, त्यांनी सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाहीये. ज्या वेळेस असणारे गव्हर्नमेंट एखादी भूमिका घेईल त्यावेळेस त्याच समाजात असणारे कुठेही भांडण तट्टा होणार नाहीये. उदात्त हेतूने असणारी ती भूमिका घेतली पाहिजे. आणि खूप वर्षापासूनची असणारी मागणी पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही करू हे खूप जणांनी ऐकलेली मागणी मला असं वाटतं की परत खूप कॅबिनेट झाल्या, परंतु दीपक भाऊच्या माध्यमातून कुठंतरी त्या कॅबिनेटच्या असणाऱ्या लोकांना सुद्धा भगवंत परमेश्वर कुठंतरी सुबुद्धी देव आणि त्यांना कुठंतरी असणारे मागचा आपला व्हिडिओ, मागचा असणारा लावलेला कॅमेरा, ऑडिओ या माध्यमातून पुनश्च आणखीन अवलोकन व्हावं आणि त्यांनी ठोस असा कार्यक्रम घेऊन पुनश्च माझ्या धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये नेण्यासाठी शासनाने असणारे थातूर मातूर कारवाई करू नये, परत पुन्हा आणखी समाजाला भडकवण्याचं काम करू नये. जो काही निर्णय घेसाल तो परत निर्णय अत्यंत चांगला असावा, पारदर्शक असावा. त्या समाजाला पुनश्च आणखीन रोडवर येऊ देण्याचं काम त्यांनी करू नये. ज्या पद्धतीने असणाऱ्या धनगर समाजाला NTC मध्ये टाकण्याचा प्रयत्न माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा त्या काळात घेतला, त्याला बंधूंना कुठेही हात लागला नाहीये. त्याच पद्धतीने ST प्रवर्गामध्ये सुद्धा निर्णय या असणाऱ्या केंद्र सरकार व राज्य सरकारने सुद्धा घ्यावा अशी सुद्धा एक आग्रहाची विनंती करतो. आणि सामाजिक सलोखा या असणाऱ्या शासनाने लवकरात लवकर दाखवावा आणि समाजात असणारा भेदाभेद संपून पुनश्च आणखी सर्व समाज एक आहोत याची असणारी दिशा दाखवण्याचा प्रयत्न करावा. दीपक भाऊ ची काळजी, दीपक भाऊ आपण सगळेजण असणारे त्यांच्या बरोबर आहे.
त्यांच्या असणाऱ्या काळजी सुद्धा अत्यंत घेणं काळाची गरज आहे. एक जर व्यक्ती कोलमडला तर बंधूंनो, येणारी दिशा कशा पद्धतीने कोलमडते हे सांगण्याची गरज नाहीये. म्हणून मी आग्रहाची विनंती करेल की एकाने एक, एकाने एक असा दिवा वाढवत जावा, अंधारमयातून असणाऱ्या प्रकाशमयकडे जाण्याचं काम आपण करावं, एवढीच अशी आग्रहाची विनंती करतो. आणि या सरकारचं फिरलेलं डोकं ठिकावर आणण्यासाठी ज्या पद्धतीने लोकमान्य टिळकांनी नारा दिला, त्याच पद्धतीने महात्मा फुले यांनी घेतलेला आसूड जर यांना योग्य भाषेमध्ये समजत नसेल तर त्या आसुडाचा सुद्धा योग्य वापर बंधूंनो येणाऱ्या काळामध्ये करावा लागेल. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला सज्ज राहावं लागेल. आणि या सरकारने लवकरात लवकर प्रत्येक असणाऱ्या आंदोलकांची, प्रत्येक असणाऱ्या उपोषणाची जास्तीत जास्त तब्येत कशा पद्धतीने ढासळू न देता, त्या असणाऱ्या मानसिक स्थितीतून असणाऱ्या त्यांना विकार न होऊ देता त्याची काळजी घ्यावी आणि त्यांना लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.